मराठा आरक्षणासाठी गेल्या अनेक वर्षांपासून लढा देणारे आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील यांनी आज बीडमधील मांजरसुंबा येथे आयोजित सभेत सत्ताधारी सरकार आणि विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती जोरदार टीका केली आहे. मराठा समाजाला ओबीसी गटातून आरक्षण मिळावे, सगळी सोयऱ्यांची अंमलबजावणी व्हावी आणि मराठा समाजावर आलेले संकट दूर व्हावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मुंबई चलो किंवा चलो मुंबईचा नारा दिलाय. येत्या 29 ऑगस्टला मुंबईत होणाऱ्या मोर्चासाठी मराठा समाजाला एकजुटीने सहभागी होण्याचं आवाहन देखील त्यांनी यावेळी केले. जरांगे यांनी बीडमधील सभेत मराठा समाजाच्या एकजुटीवरती जोर दिलाय. आज बीडची गर्दी पाहून सत्ताधारी देखील बेजार झालेत. मराठ्यांनी आता विचारांनी चालायचंय, आपल्या पोरांचं भविष्य घडवायचंय असं ते उद्देशून मराठा समाजाला म्हणालेले आहेत. त्यांनी मराठा समाजाला मुंबईतील मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आणि गावात कोणीही नेत्यांचे ऐकून थांबू नये असं आवाहन देखील केलंय. आपले मंत्री किंवा आपले आमदार, खासदार, पुढारी यांना देखील आव्हान केले आणि सगळ्या समाजाने आव्हान करून त्यांना देखील मोर्चात किंवा आंदोलनात सहभागी होण्याचं आव्हान त्यांनी केलेलं आहे. जरांगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप देखील केलेत. फडणवीसांना किंवा फडणवीसांना मराठा समाजाविषयी खुन्नस आहे. त्यांचं स्वप्न आहे की मराठ्यांचा नाश व्हावा, त्यांची मुलं आत्महत्या करावीत, पण आम्ही त्यांना गुडघ्यावरती आणणार असं ते म्हणालेत. त्यांनी फडणवीसांवरती मराठा आणि ओबीसी समाजात भांडण लावण्याचा एक प्रकारे प्रयत्न करत असल्याचा आरोप देखील केलाय. जरांगे यांनी पुन्हा एकदा सगळे स्वरांच्या अंमलबजावणीवरती जोर दिलाय. मराठा आणि कुणबी एकच आहेत हे सरकारने मान्य केलं होतं. 58 लाख नोंदी सापडल्या असताना देखील आरक्षण का दिलं जात नाही असा सवाल देखील मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थित केलाय. तर हैदराबाद आणि सातारा गॅझेट लागू करा अशी मागणी देखील त्यांनी या सभेतून केली. बीडमधील सभेत डीजे वाजवण्यास बंदी घातल्याने जरांगे यांनी पोलिसांवरती निशाणा साधलाय. आमचा डीजे वाजवू दिला नाही, ठीक आहे, पण यापुढे बीडमध्ये कोणाचेही डीजे वाजवू देणार नाही. पोलिसांनी चुकीचा आदेश पाळू नयेत असं देखील त्यांनी सांगितलंय. आणि त्याचबरोबर पोलिसांनी महादेव मुंडेंच्या मारेकऱ्यांचा शोध घ्यावा असं आवाहन देखील केलंय. जरांगे यांनी मुंबई मोर्चाला शेवटची लढाई संबोधत सत्ताधाऱ्यांना इशारा दिलाय. आम्ही शांततेत मुंबईला जाणार, शांततेत आरक्षण घेणार. जर सरकारने मागण्या मान्य केल्या तर मुंबईला येण्याची गरजच नाही, इथूनच मंत्रालयावरती गुलाल उधळू असं त्यांनी ठणकावलंय.
devendra fadnavis यांच्यावरती जरांगे यांनी मराठा आणि ओबीसी समाजात भांडण लावण्याचा आरोप देखील केला आहे. परंतु राजकीय विश्लेषकांच्या मते फडणवीस यांची रणनीती ही मराठा आणि ओबीसी समाजातील मतांचं ध्रुवीकरण टाळण्याची आहे, पण यामुळे त्यांना दोन्ही समाजाचा रोष पत्करावा लागत आहे. फडणवीस यांनी नुकतंच 29 जाती ओबीसी आरक्षणात समाविष्ट केल्यात, ज्यामुळे ओबीसी समाजातील काही गटांना सांभाळण्याचा, कुरवाळण्याचा प्रयत्न देखील फडणवीस यांनी केलेला दिसतो आहे. मात्र यामुळे मराठा समाजात असंतोष अधिक वाढला आहे. मराठा समाजाचा कोणत्याही समाजाला आरक्षणात घेण्यासाठी विरोध नाहीये, परंतु फडणवीस यांनी ही जी काही ओबीसींची चाल रचली आहे त्याला कुठेतरी आता फडणवीसच तोंडावर पडताना येत्या काळात दिसणार आहेत. कारण मराठ्यांना ओबीसी गटातून आरक्षण देण्याची मागणी अद्याप पूर्ण झालेली नाहीये. फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकार पूर्ण ताकदीने प्रयत्न करत असल्याचं देखील सांगितलं जात आहे, मात्र होताना काहीच दिसत नाहीये. 2024 मध्ये मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षण देणारं एक विधेयक देखील विधानसभेत मंजूर झाले, पण जरांगे पाटील यांनी याला थोपवलेलं आरक्षण असं संबोधत सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आणि ओबीसी गटातूनच आरक्षणाची मागणी कायम ठेवली आहे. फडणवीस यांच्यावरती मराठा आणि ओबीसी समाजातील तणाव वाढवण्याचा आरोप देखील होत असला तरी देखील त्यांनी मराठा समाजाला टिकणारे आणि कायदेशीर आरक्षण देण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतंय असं म्हटलं जातं. मात्र अद्यापपर्यंत तो प्रश्न मार्गी लागलेला नाही. त्यामुळे मराठा समाजाला त्यांच्या ज्या काही कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत आणि जे काही गॅझेटियर आहेत ते लागू करावेत या मागणीसाठी देखील प्रयत्न केले जात आहेत. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाच्या 50% आरक्षण मर्यादेमुळे आणि ओबीसी समाजाच्या विरोधामुळे ही प्रक्रिया गुंतागुंतीची झालेली दिसते आणि त्याचमुळे फडणवीस यांचं ओबीसीचा DNA असल्याचं आणि ओबीसी प्रेम असल्याचं यातून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला ओबीसी गटातूनच आरक्षण मिळावे आणि सगळ्या सोयऱ्यांचा जो कायदा आहे तो कायदा लागू व्हावा अशी मागणी वारंवार केलेली आहे. त्यांचे म्हणणे आहे की सरकारने दिलेले 10% स्वतंत्र आरक्षण फक्त मराठ्यांच्या काही मोजक्याच गटांना याचा लाभ होईल किंवा देता येईल आणि बहुसंख्य मराठे हे त्या आरक्षणापासून उपेक्षितच राहतील. परंतु हे ऑलरेडी जे काही 50% आरक्षणाचा कोटा आहे तो झाला आहे आणि हा 10% पुन्हा एकदा तर ते कसं मिळेल हे मात्र फडणवीस किंवा त्यांच्या सरकारने सांगितलेलं नाही. ओबीसी समाजाने मराठ्यांना त्यांच्या कोट्यातून आरक्षण देण्यास तीव्र विरोध दर्शवला आहे, म्हणजे नेत्यांनी दर्शवला आहे. यामुळे मराठा आणि ओबीसी समाजात तणाव निर्माण झाला आहे. जरांगे पाटील यांनी मात्र मराठा आणि ओबीसी समाजात भांडण होणार नाही असं देखील सांगत एकजुटीचे आवाहन केलेलं आहे.
राजकीय विश्लेषक सुहास पळशीकर यांच्या मते मराठा आणि ओबीसी समाजातील हा वाद सर्वच राजकीय पक्षांसाठी अडचणीचा ठरत आहे. कोणताही पक्ष मराठा किंवा ओबीसी यांपैकी एकाचीच बाजू घेऊ शकत नाही, कारण यामुळे दुसऱ्या समाजाच्या मतांचे नुकसान देखील होण्याची भीती सगळ्याच पक्षांना आहे. सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी ही जरांगे यांच्या आंदोलनाचा एक केंद्रबिंदू आहे. यानुसार ज्या व्यक्तींकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांच्या नातेवाईकांना म्हणजेच सगळे सोयऱ्यांना देखील कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांना ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळावा अशी मागणी देखील केलेली आहे. मध्यंतरी आंदोलनादरम्यान जी काही शिंदे समिती गठीत केली होती त्या शिंदे समितीच्या वेळेस जे काही कुणबींच्या नोंदी आढळल्या होत्या, तर सख्या भावामध्येच एकाकडे कुणबी दाखला आणि एकाकडे नाही असं देखील वातावरण होतं. त्यामुळे ही मागणी पुढे रेटली गेलेली आहे. तसंच सरकारने मराठा समाजाला कुणबी गटात समाविष्ट करण्यासाठी जे सर्वेक्षण केले आणि मोठ्या प्रमाणात प्रमाणपत्रांचं वाटप केलं, मात्र सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीवरती ठोस पावले उचलली गेलेली नाहीत, ज्यामुळे जरांगे यांनी आंदोलन तीव्र केलं. सुप्रीम कोर्टाने देखील 2021मध्ये मराठा आरक्षण रद्द केलेले होते, कारण ते 50% मर्यादेचे उल्लंघन करत होते. यामुळे सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी आणि ओबीसी कोट्यात समावेश यावरती कायदेशीर प्रश्न उपस्थित होत आहेत. मराठा समाज सध्या सामाजिक आणि आर्थिक संकटाचा वारंवार सामना करत आहे. मराठा समाजातील मोठा वर्ग शेतकरी शेतीवरती अवलंबून आहे आणि शेतीतील जी काही संकट आहेत, बेरोजगारी आणि आर्थिक अडचणींमुळे आरक्षणाची मागणी ही वारंवार आणि तीव्र स्वरूपात झालेली आहे. जरांगे पाटील यांनी याला उभ्या पिढ्यांचं वाटोळं असं देखील म्हटलेलं आहे. जरांगे यांनी मराठा तरुणांच्या आत्महत्यांचा मुद्दा उपस्थित केला आहे आणि याला सत्ताधाऱ्यांचं धोरण जबाबदार असल्याचा देखील आरोप केला आहे. जरांगे यांनी सत्ताधारी आणि विरोधी पक्षांनी मराठा समाजाच्या भावनांचा वापर केल्याचा आरोप देखील केला. यामुळे समाजात असंतोष देखील वाढलेला आहे आणि जरांगे पाटील यांनी आता विचारांनी चालण्याचा सल्ला दिला आहे. जरांगे पाटील यांनी महायुती सरकारला एक तात्या आणि दोन आप्पा असा टोला देखील लगावलाय, ज्यामुळे शिंदे आणि पवार यांच्यावरील दबाव देखील यामुळे वाढलेला आहे. शिंदे यांनी मराठा आरक्षणासाठी प्रयत्न केल्याचे श्रेय घेतले असले तरी देखील जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण न झाल्याने त्यांच्यावरही टीका होत आहे. जरांगे पाटील यांनी फडणवीसांना थेट आव्हान देत मराठ्यांच्या नादी लागू नये असा इशाराच दिला आहे. त्यामुळे फडणवीस यांच्यासमोरील राजकीय संकट हे दिवसेंदिवस वाढलेलं पाहत आहोत. विशेषतः मराठा आणि ओबीसी समाजातील संतुलन साधण्याचं आवाहन त्यांच्यासमोर आणि एकूणच पाहिलं तर सरकारसमोर असणार आहे. मनोज जरांगे पाटील यांचे बीडमधील भाषण हे मराठा आरक्षण आंदोलनाला एक नवी दिशा देणारे ठरलेले आहे. त्यांनी शांततेचा मार्ग अवलंबताना सरकारला कडक स्वरूपाचा असा इशारा देखील दिला आहे. फडणवीस यांच्या रणनीतीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करत त्यांनी मराठा आणि ओबीसी समाजातील एकजुटीवरती भर दिला आहे. सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीचा मुद्दा आणि मराठा समाजाचे संकट यावरती सरकार काय पावले उचलते यावर आंदोलनाची पुढील दिशा ठरलेली असणार आहे. 29 ऑगस्टचा मुंबई येथील जो मोर्चा आहे तो मोर्चा हा मराठा आरक्षणाच्या लढाईतील एक निर्णायक टप्पा ठरण्याची आणि एक इतिहास घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोट्याने मराठा समाज हा मुंबईत धडकणार आहे आणि त्याचमुळे फडणवीस सरकारने एक प्रकारे धसकाच घेतलेला आहे. एकूणच जरांगे पाटील, देवेंद्र फडणवीस सरकार आणि हे सगळे काही आरक्षणाची गुंतागुंत याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.